नागपूर शहरातील महाल परिसरामध्ये झालेला जो दंगा होता, त्या दंगामध्ये दंगेखोरांनी अनेक गाड्यांची जाळपोळ केली, तोडफोड केली. त्याच्यामुळे संपूर्ण नागपूर शहर हे पेटून उठलेलं होतं. त्यामध्ये अस्वस्थता देखील झाली होती. अशातच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी संपूर्ण नागपूरकरांना शांतता प्रस्थापित करण्यास सांगितलेलं आहे. सोबत जे दंगाई होते त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाला देखील त्यांनी आदेश दिले असल्यामुळे नागपूरकरांनी शांतता प्रस्थापित करावी असे त्यांनी आवाहन केलेलं आहे.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.